पांडुरंग देशमुख व डॉक्टर प्रशांत देशमुख यांच्या वतीने तरोडा बुद्रुक येथील हनुमान मंदिर येथे शनिवार रोजी महाप्रसाद व कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनकार म्हणून हभप कोंडिबा महाराज पासदगावकर यांची उपस्थिती लाभली होती. या सोहळ्यासाठी तरोडा बुद्रुक तसेच परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती घेतली होती. उपस्थित भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
तालुका जिल्हा नांदेड या नगरीमध्ये भगवान श्री हनुमंतरायाच्या भंडाऱ्याच्या निमित्ताने डॉक्टर प्रशांत पांडुरंगराव देशमुख तसेच पांडुरंगराव गुणाजीराव देशमुख यांच्या वतीने भंडाऱ्याचे व तसेच कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी या निमित्ताने सर्व भवानी मंडळी, गावकरी मंडळी सर्वांच्या ठिकाणी उपस्थित लाभलेली आहे. भवानी संत मंडळी सर्वांच्या ठिकाणी उपस्थित लाभलेली आहे. अतिशय सुंदर रीतीने हा भंडारा पार पडलेला आहे. त्यानिमित्ताने कीर्तन सेवा या ठिकाणी झालेली आहे. मी भगवान श्री हनुमंतरायाची प्रार्थना करतो, त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य आरोग्य लाभावं, त्यांच्याकडून देव, देश, धर्म आणि गाव यांची सेवा घडावी, त्यांनी उत्तरोत्तर अशी प्रगती करावी, गावाची सुद्धा आठवण ठेवून गावाची सेवा करावी अशी त्यांना विनंती करतो. आणि भगवान प्रभू हनुमंतरायाची प्रार्थना करतो, हे काम करण्याकरता त्यांना त्यांनी उदंड आयुष्य, आरोग्य आणि शक्ती द्यावी एवढी प्रार्थना करून थांबतो.
या ठिकाणी पांडुरंगराव गुणाजीराव देशमुख तरोडेकर आणि त्यांचे चिरंजीव प्रशांत पांडुरंगराव यांच्या निमित्ताने या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी हरिभक्त पारायण कोंडीबा महाराज पासदगावकर यांनी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजाचा अभंग या ठिकाणी आणि त्यांचं निरूपण केलेलं आहे. त्या निरूपणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे वैकुंठाहून श्री देव कशासाठी येतात, संत कशासाठी वैकुंठाहून येतात आणि जीवाचं हे कल्याण करण्यासाठीच येत असतात, असं त्या अभंगाचं निरूपण अतिशय सुंदर अशा प्रकारचं त्यांनी केलेलं आहे. मी प्रशांत डॉक्टर साहेबाला विनंती करतो, आपण डॉक्टर आहात, M B B S M S झालात, आमच्या गावची जर तुम्हाला काही सेवा घडत असेल तर आपण जरूर जरूर करावी, ही आमच्या गावकऱ्याची तुम्हाला विनंती आहे.
महाराजांचे आभार मानू इच्छितो, समस्त गावाकडून आभार मानतो. आणि एक कीर्तन असे एक अध्यात्माचं एक आहे परिमाण, त्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळी एक नवीन गोष्ट अनुभवायची. जसं महाराजांनी आज सांगितलं की संत कशासाठी येतात. मी आज इथं बसून आपल्याला एवढं वाटतं की प्रत्येक आत्म्यामध्ये आणि प्रत्येक शरीरामध्ये पण एक संत आहे, पण त्याला बाहेर कसं आणायचं हे फार आवश्यक आहे सध्या. तर त्यासाठी जसं सर्वांनी आपल्याला सांगितलं की सत्कार्य करा, समाजाचं कुठंतरी काहीतरी लागू व्हाल ते करा.
ते आणि ते सगळ्या गोष्टीच्या बाहेर आले तर आम्ही तोच प्रयत्न करू की ह्या सर्व एक गोष्टींमधून ते शिकून आम्ही समाजासाठी काहीतरी करावं. आणि सर्वांसाठी आम्ही सर्वांना ही विनंतीही करतो की समाजासाठी काहीतरी करा आणि आम्ही ते सहभागी होण्याची जरूर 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 इच्छा आहे. धन्यवाद.